जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण इयत्ता पहिलीला प्रवेश घेणे चालू केलेले आहे. ज्या मुला मुलीचे वय पाच वर्ष पूर्ण झाले आहे, दोन हजार एकोणीस मध्ये ज्यांचा जन्म झालेला आहे, अशा विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीमध्ये आपण शाळेत प्रवेश देत आहोत. C B S E pattern या वर्षीपासून आता सगळ्या शाळांमध्ये सुरू होत आहे. मग एक एप्रिल पासून आपण ह्या पहिलीच्या मुलांचा वर्ग देखील सुरू करत आहोत. आपल्याला सांगायला आम्हाला अभिमान वाटतो, आपली जिल्हा परिषदची शाळा ही आपल्या उमरगा तालुक्यातल्या चांगल्या नावाजलेल्या शाळापैकी एक शाळा आहे. आपल्या शाळेचे विद्यार्थी विविध स्पर्धेमध्ये चांगले उज्ज्वल यश मिळवून घेतलेले आहेत आणि विशेष म्हणजे आपल्या शाळेला आपल्या गावचे सरपंच अमरभैया सूर्यवंशी तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय सर्व पदाधिकारी, अध्यक्ष लक्ष्मीताई टाकळे, उपाध्यक्ष श्यामकांतजी सूर्यवंशी तसेच सगळ्या गावातील शिक्षणप्रेमी नागरिकांचं नेहमी आपल्या शाळेकडे लक्ष असतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुणवत्ता विकासासाठी विविध उपक्रम आपण आपल्या शाळेत घेत असतो. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक बुजनाळे सर व सर्व शिक्षक वृंद आपल्या विद्यार्थ्यांच्या विकासासाठी सतत प्रयत्न करत असतात. याला नक्कीच यश मिळत आहे. आता पालकांनी आपल्या जिल्हा परिषद शाळेवर विश्वास ठेवून आपल्या मुलांना पहिलीत प्रवेश द्यावं आणि आपल्या गावातून बाहेरच्या गावात प्रवेशाला शिकायला मुलं मुली जाणारे थांबवून आपल्या शाळेमध्ये त्यांना आठवीपर्यंत शिक्षण द्यावं, असं आम्ही शाळेच्या वतीने आज हे प्रवेश दिंडी काढून ग्रामपंचायत कार्यालयाला येऊन आम्ही सरपंच महोदयांना विनंती केली आहे आणि त्यांनी देखील शाळेला आपल्या प्रवेशास वाढवण्यासाठी पाठिंबा दिलेला आहे आणि सतत त्यांचं लक्ष असतं. जसा आपला गाव विभागामध्ये पहिला नंबर आला, याबद्दल आपल्या सगळ्या गावकऱ्यांना जसा अभिमान आहे तसाच अभिमान आपल्या शाळेचाही आपल्याला आहे. आपली शाळा जिल्हा परिषद शाळा, याच शाळेने आपल्या गावातील सगळ्या यशस्वी माणसांना घडवलेलं आहे. याची जाणीव ठेवून आपण सगळ्यांनी आपल्या शाळेचा प्रवेश वाढवावा.